परमपूजनीय बालाजी महाराजांना सुरुवातीला मी मनापासून
गाडी कधी नंतर.
वंदन करतो. आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या विभागाचे माजी आमदार माननीय तोतारामजी कायंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचेच आदरणीय माननीय शांतीलाल दादा सिंगलकर, माननीय माजी नगराध्यक्ष तुकाराम भाऊ खांडेभराड, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर गणेशरावजी मांटे, उपस्थित असलेले आपल्या माजी नगराध्यक्ष सुनीताताई शिंदे, टेकाळेताई, सर्वच आमच्या महिला नगराध्यक्ष जेवढ्या झालेल्या त्या जवळपास इथं आहेत सगळ्या सर्व आमच्या भगिनी, संतोषजी खांडेभराड आहेत, कवीजी जिंतूरकर आहेत आणि नुकतंच ज्यांनी इथं जोरात भाषण ठोकलं, एक दिवस का ना पण ते नगराध्यक्ष राहिले. एक दिवसाचा मुख्यमंत्री हा पिक्चर कधीतरी पाहिला होता मी. हा एक दिवसाचा का दीड दिवसाचा नगराध्यक्ष विष्णू रामाने. सर्व असलेले व्यासपीठावरचे मान्यवर, आपले नगरपालिकेचे सी ओ अरुण मोकळ, त्यांचे सर्व नगरपालिकेचे सर्व सहकारी, त्यांचा सर्व स्टाफ, सर्व उपस्थित देऊळगाव शहरातील नागरिक, सर्व नगरसेवक, आजी माजी सर्व पदाधिकारी, आलेले सर्व मान्यवर
एवढं हलकं, एवढं हलकं.
बंधूंना आणि भगिनींना, देऊळगाव राजा नगरपालिकेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि त्यानिमित्तानं दोन तारखेपासनं आपलं दोन मागील दोन तीन दिवसापासनं विविध कार्यक्रम नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या देऊळगाव राजा शहरामध्ये सुरू आहेत. आणि मला वाटतं आज त्या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस, अंतिम दिवस आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. एकोणीसशे एकोणपन्नासला स्थापन झालेली नगरपालिका पंच्याहत्तर वर्ष तिनं पूर्ण केलेत आणि कोणत्याही एखाद्या संस्थेच्या आयुष्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणं म्हणजे एक मोठी एक गौरवाची बाब, अभिमानाची बाब आणि आनंदाची बाब. आणि नगरपालिका या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचा इथून सुद्धा इथे सत्कार झाला, नगराध्यक्षांचा सत्कार झाला, नगरपालिकेमध्ये काम केलेल्या नगरसेवकांचा सत्कार झाला, सर्व मान्यवरांचा सत्कार आपण इथे केला. अनेक पक्षाचे नगरसेवक होऊन गेले, विविध राजकीय पक्षाचे नगरसेवक झाले, अपक्ष सुद्धा नगरसेवक झाले,
रेकॉर्डिंग चालू मी पळत आलो तेव्हा रेकॉर्डिंग
नगराध्यक्ष सुद्धा झाले. प्रत्येकानं आपापल्या काळामध्ये
बसलो इकडे कॅमेरा चालू.
चांगल्या पद्धतीचं काम आपापल्या वार्डामध्ये, आपापल्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाने आपापली कारकीर्द त्याला मिळालेल्या संधीचा उपयोग करून गाजवण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून नगरपालिकेचे अरुण मोकळ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्या मान्यवरांना आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आणलं. अनेकांची भेट या निमित्तानं झाली. अनेक जण अनेक वर्ष नगरसेवक झाले, काही काहीची टर्म सातत्यानं चालू आहे. आज जरी सगळे पदावर नसले तरी भविष्यात मालताताई कधी ना कधी निवडणुका होणार आहेत, चिंता करू नका. कारण अस्वस्थता तुमच्या लोकांमधलं मी पाहतो. दीड दोन वर्ष झाले खाली येत अनेक लोक, दोन दिवाळ्या झाल्या, दोन दिवाळ्या. आमचा नवनाथ कुळ दिसत नाही, पण आता त्यांना सांगितलं की निवडणूक लागल्याशिवाय फराळाचं वाटप करायचंच नाही. दोघंही नवरा बायको दोन दिवाळ्यात फराळाचं वाटून वाटून थकले ना, आता हॉटेल टाकून मोकळे झाले. सांगण्याचा अर्थ आहे की अनेक वर्ष झाले आपण सगळी मंडळी खाली आहोत आणि खाली लोक जास्त दिवस असणं कायंदे साहेब चांगलं नाही, ते आपल्या मागे कामं लावतात. तसं अरुण मोकळ यांना वाटत असेल की हे कायमचं खाली राहावं, इथे कोणीच येऊ नये, मी आणि माझी नगरपालिका. गमतीचा भाग सोडून द्या, पण नगरपालिका एक चांगलं काम करण्याचं क्षेत्र गावातल्या दृष्टीनं प्रत्येकाचं इथं असते. आता एकोणीसशे एकोणपन्नासला नगरपालिका स्थापन झाली, तेव्हाची परिस्थिती पहा आणि आजची परिस्थिती पहा. खरं म्हटलं तर त्या काळामध्ये नगरपालिकेला काय मिळत असेल, काय उत्पन्न असेल याचा विचार जरी आपण केला तरी आपल्याला सुचणार नाही. नगरपालिकेची कर वसुली, शासनाकडे किती पैसे मिळत होते, काय मिळत होते. इव्हन मी सुद्धा जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार झालो तेव्हा सुद्धा काही नगरपालिकेला फार पैसे मिळत होते अशातला भाग नाही. इथं तुकाराम भाऊ अनेक वर्ष राहिलेले आहेत, संतोष आहे, गोविंदराव आहेत, अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. ते वैशिष्ट्यपूर्ण रोड ब्रँड अमकं ढमकं माझ्या दृष्टीने नवीन होते, पण आजचा जर काळ आपण पाहिला तर आजचा काळ नगरपालिकेच्या दृष्टीनं हा उत्तम असा पैसे मिळण्याचा, निधी मिळण्याचा काळ आहे. आजचा इतका पैसा शौकत भाई कधीच अगोदर मिळत नव्हता. शिंदे साहेब मागच्या वेळेस झाले, पण आज तुम्ही पाहिजे होते. तुम्ही जर असते तर निश्चितपणे या पैशाचं कुठं कुठं काय काय करू हा विचार तुम्हाला पडला असता. इतका प्रचंड निधी मिळतो. आणि मगाशी कोणतरी सांगितलं की आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असे आहेत की ते आजीलाही मदत करतात आणि माझीलाही मदत करतात.
आजीला.
ते गेले तरी मदत करतात, मी गेलो तरी मदत करतात. त्यामुळं असा सुवर्ण काळ पुढे भविष्यात येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून ते कायम राहावे आणि आम्ही कायम राहावे ही प्रार्थना तुम्ही करा.
लय भारी बात आहे. जनता ठरवण ना.
कारण शेवटी शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आता कामं आपले चालू आहेत हे तुम्ही आम्ही पाहतो. अनेक ठिकाणी भरपूर कामं आहेत. आता एक जवळपास दहा बारा कोटीचे कामं आपल्याला उद्घाटन करायचे, ते सुद्धा या ठिकाणी पेंडिंग आहे. मला जुनाई नगरपालिका आठवली. या जुन्या नगरपालिकेत अनेक नगराध्यक्ष काम करत होते. तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की शाळेत या गावामध्ये आणि गावाच्या बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या लायब्ररीची आवश्यकता होती.
आपले आताचे पालकमंत्री माननीय वळसे पाटील साहेबांनी
हॅलो. हां बोला.
आता आठ दिवसापूर्वीच आपल्या जुन्या नगरपालिकेच्या जागी जवळपास पावणे दोन कोटी रुपये खर्च करून नवीन लायब्ररीला आपल्याला मान्यता दिलेली आहे.
मी पोहोचलो. मी कार्यक्रमात आहे.
अत्याधुनिक लायब्ररी त्याला मान्यता दिलेली आहे, त्याची प्रमा सुद्धा झालेली आहे.
नाही.
लवकर आपण त्याचं काम चालू.
मग कसं आता त्याला घेऊन या ना.
मी काल परवाच सीओना फोन केला आणि घनकचरा व्यवस्थापनासाठी सुद्धा पालकमंत्र्यांनी पैसे द्यायचं कबूल केलेलं आहे. तो प्रस्ताव सुद्धा त्यांना पाठवायला मी त्या ठिकाणी सांगितलं. देऊळगाव शहर वाढते,
हॅलो.
जवळपास चाळीस हजार लोकसंख्या देऊळगाव शहराची आज झालेली.
हां बोला. हां.
आता नवीन जनगणना झाली नाही, पण दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार जवळपास तीस हजार असेल, पण आता आपली संख्या ही चाळीस हजार लोकसंख्या झालेली आहे आणि फ्लोटिंग लोकसंख्या ज्याला म्हणतायत ती जवळपास दहा हजाराच्या आसपास इथं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे शहर वाढते. जुनं नगरपालिका, जुनं देऊळगाव शहर आणि देऊळगाव हे नवीन बसलेलं शहर हे जवळपास जेवढं जुनं होतं तेवढं दुप्पट आता नवीन देऊळगाव शहर हे सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे गरजा वाढतायत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पिण्याचं पाणी, स्वच्छता, या सगळ्या बाबीवर आपलं लक्ष त्या ठिकाणी केंद्रित आहे. मला आठवते की मी एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार झाल्यानंतर तीन ते चार नळ योजना या देऊळगाव शहरामध्ये आतापर्यंत आपण आणल्या, परंतु अजूनही माझं समाधान त्याच्यामध्ये नाही की पंधरा दिवसांना आपल्याला पाणी मिळते म्हणून. मी आता सीओशी चर्चा करत होतो. आता शहरामधलं नवीन काम, नळ योजनेचं काम चालू झालेलं आहे आणि हे नळ योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर अगदी सातव्या आठव्या दिवशीच्या आतमध्ये आपल्या शहराला कसं पाणी मिळेल याचं नियोजन सीओ तुम्ही करा, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालतो, कारण पाणी हा या देऊळगाव शहराचा महत्त्वाचा मुद्दा आहे. चार पाच योजना झाल्या आपल्या, परंतु अजूनही सगळ्या भागामध्ये दररोज पाणी मिळत मिळण्यापेक्षा चार पाच दिवसाचं जरी पाणी मिळालं आपल्याला तर मला वाटतं एक चांगली उपलब्धी देऊळगाव शहराच्या दृष्टीनं त्या ठिकाणी उपलब्ध निश्चितपणे होईल. आणि स्वच्छतेचा प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत. आपण अनेक सुविधा या गावामध्ये निर्माण केल्या, दवाखाने आणले, क्रीडांगण या ठिकाणी आणले, वेगळ्या प्रकारच्या रस्त्याला निधी आला. हे सगळं काही करत असताना देऊळगाव शहराच्या विकासाची वाढती भूक लक्षात घेता आपल्याला ही सगळी कामं निश्चितपणे करायची आहेत. आणि मला आनंद वाटतो की अनेक दिवसाने अरुण मोकल सारखे सीओ या देऊळगाव शहराला या ठिकाणी मिळाले. मतमतांतरे असू शकतात, त्यांच्या कामाच्या बद्दल दुमत असू शकते. मी काही त्यांच्या कामात सहसा हस्तक्षेप करत नाही आणि तेही मला काही फार विचारत नाही. या दोन्ही गोष्टी सांगितल्या पाहिजे.
पण काम चाललंय, अतिक्रमण काढतायत, रस्ते होत आहेत, अमकं होतंय, नदीतला गाळ साफ होतोय, अमकं होतं, टमकं होतं. या सगळ्या गोष्टी पाहून खरं म्हटलं तर मी कोणत्याही संस्थेमध्ये कधी हस्तक्षेप करत नसतो, कधीच करत नसतो. ज्याला काम जे सोपवलं ते करतोय, कोणाची तक्रार आली तेवढं लक्ष द्यायचं. पण हे सगळं करत असताना निश्चितपणे आज या देऊळगाव नगरपालिकेचा अमृत महोत्सव आपण अतिशय उत्साहामध्ये आणि विविध कार्यक्रमाचे रेलचेल घेऊन इथं साजरा करतायत, याचा मनापासूनचा आनंद मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. आणि म्हणून फार अधिक इथं बोलावं, अधिक काही आपल्याला सांगावं अशातला काही भाग नाही. पण भविष्यामध्ये या देऊळगाव शहर हे सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातलं एक मोठं गाव, हे मोठं शहर आहे, लोकसंख्या वाढते, शिक्षणाच्या दृष्टीनं सुद्धा आजूबाजूच्या अनेक गावातले लोक इथे येऊन राहतात. इथं अनेक कोचिंग क्लासेस सुद्धा आपण या गावामध्ये <clears throat> चालतात. आणि म्हणून शिक्षणाच्या दृष्टीनं महत्त्व वाढत चाललं, रोजगाराच्या दृष्टीनं महत्त्व वाढत चाललं, पॉप्युलेशन वाढत चालत असताना त्यांच्या गरजा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण केल्या पाहिजेत. यासाठी आपल्या सगळ्यांना सहकार्य करण्याची नितांत आवश्यकता या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज ही सगळं माजी नगराध्यक्ष मंडळी आली, माझे आपले अनेक नगरसेवक या ठिकाणी आले, सगळ्यांनी भरपूर योगदान या नगरपालिकेला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नगरसेवक म्हटल्यानंतर त्याच्याकडे वार्डाची जबाबदारी असते, प्रत्येकजण आपापला वार्ड सांभाळत असतो. नगराध्यक्ष म्हटल्यानंतर त्याला संपूर्ण गावाची जबाबदारी असते, तो गाव त्या ठिकाणी सांभाळत असतो. आणि आमच्यासारखे लोक आमदार या नात्यानं मंत्रालयातनं, नगर विकास विभागाच्या माध्यमातनं किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातनं सुद्धा अनेक योजना इथं आहेत, त्या योजना सुद्धा आपल्या गावामध्ये आल्या पाहिजे. आता अलीकडच्या काळात वैशिष्ट्यपूर्ण आहे, रोड ग्रँट आहे, नगरोत्थान आहे, अजून एक विशेष बाबी करून त्या ठिकाणी अनेक प्रकारचा पैसा हा नगरपालिकेला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा फायदा आपण सगळेजण करतायत. प्रत्येक भागात विकास त्या ठिकाणी होतोय. काही भागात विकास झाला नसेल तो टप्प्याटप्प्याने प्रत्येक वार्डाकडं माझं आमदार या नात्याने इथं लक्ष आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजेत, ड्रेनेज झालं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा झाल्या पाहिजेत. त्याचबरोबरीनं मागच्या काळात आपण काही चांगल्या व्यवस्था इथं निर्माण केल्या, गार्डन केले, स्विमिंग टँक केले, ते सगळे सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालले पाहिजेत. याकडेच भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं ही एक अपेक्षा सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आपण अनेक लोक नग नगरपालिकेमध्ये अनेक दिवसापासून काम करतात. कोणाची पहिली टर्म झाली, कोणाची दुसरी झाली, कोणाची तिसरी झाली, कोणाची चौथी झाली असेल, कोणाची पाचवी झाली असेल.
महत्त्वाचं म्हणजे तुकाराम भाऊ तुमच्या कुटुंबातले मागच्या काळात मला वाटतं चार का पाच लोक नगरपालिकेतून, किती पाच लोक नगरपालिकेतून, हा एक रेकॉर्ड सुद्धा महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात तुकाराम भाऊच अशा प्रकारचा रेकॉर्ड करू शकतात, कोणीच दुसरं करू शकत नाही. आणि त्यांच्या कुटुंबानं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर योगदान या नगरपालिकेमध्ये दिलं. आमच्या सुनीताताई शिंदे असतील, त्या पाच वर्ष लोकांमधून नगराध्यक्ष झाल्यात. अनेक जणी त्यांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल की या गावाला जो जो नगराध्यक्ष लाभला, जो जो नगरसेवक लाभला, त्यांना आपलं योगदान पूर्णतः देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. अडचणी येत असतात, अडचणी जात असतात, परंतु या सगळ्यातून मार्ग काढून आपण पुढे जाण्याचाच प्रयत्न करत राहावा, एवढीच एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. अमृत महोत्सवीच्या या वर्षानिमित्तानं मी नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना, या गावातील सर्व नागरिकांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आपण सगळे एकजण एकत्र येऊन या नगरपालिकेच्या माध्यमातून या देऊळगाव राजा शहराची आन बान आणि शान वाढवण्याचंच काम सातत्यानं करत राहू, एवढी खात्री पुन्हा एकदा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शन, पण हे आभार प्रदर्शन फक्त या कार्यक्रमापुरतं आहे. यानंतर प्राध्यापक अजित कुमार कोष्टी यांचा जो हसवणूक कार्यक्रम आहे तो लगेच सुरू होणार आहे. अजित कुमार कोष्टी यांचं आगमन स्टेजवरती झालेलं आहे, तेव्हा कुणीही आपल्या जागेवर उठायचं नाही. मी या ठिकाणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय श्री अरुणजी मोकळ साहेब यांना या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी पाचारण करतो. सन्माननीय अरुण अरुणजी मोकळ साहेब.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, तसेच प्रमुख पाहुणे सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब आणि या कार्यक्रमात सन्मान व सत्कार सोहळा म्हणून आपण ज्यांना आमंत्रित केले असे सन्माननीय सर्व नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक आणि उपस्थित सर्व देऊळगाव राजा नागरिक.
अरे मला गाडी नाही माहित आहे.
आज आपल्याला माहिती आहे की देऊळगाव राजा नगरपालिकेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले.
आज आज कोणाचीच आज कोणाचीच गाडी नाही इथे.
हा देऊळगाव राजा नगरपालिकेचा अमृत महोत्सव कार्यक्रम होता आणि आपण सव्वीस जानेवारीपासून वेगवेगळे कार्यक्रम राबवले आणि आज जो आपण कार्यक्रमाचा शेवट करत आहे त्या आजच्या कार्यक्रमात आपण सर्व सन्माननीय नगराध्यक्ष व सन्माननीय नगरसेवक यांचा सन्मान व सत्कार केला.
आज सरकारकडून गाडी नाही आणि कोणाकडेच गाडी नाही. एवढं रंग काय करतो? तुला काय ताप आली?
आजच्या कार्यक्रमास आमच्या विनंतीस मान देऊन इथे उभे उपस्थित राहिलेले आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांचं मी नगरपालिकेमार्फत आभार मानतो. तसेच माननीय माजी आमदार सन्माननीय तोतारामजी कांडे साहेब यांचंही मी मनापासून आभार मानतो. तसेच सर्व नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक आमच्या विनंतीस मान देऊन इथे उपस्थित राहिले, त्यांचे सर्वांचे मी विशेष आभार मानतो. आणि उपस्थित सर्व नागरिकांचेही मी नगरपालिकेमार्फत आभार मानतो. तसेच या कार्यक्रमात माझा सत्कार केल्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचेही विशेष आभार मानतो. आणि आपल्याला माहिती आहे की आमदार साहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यात लायब्ररीची गोष्ट, ही लायब्ररी येत्या सहा महिन्यात साहेब आम्ही आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे पूर्ण करून देऊ. तसेच आपण पाणी पाणी प्रश्नाबद्दल बोलले की निश्चितच आता आपल्या सगळ्यात मूळ प्रश्न जो होता पाण्याबाबतचा की तो डिस्ट्रीब्युशनचा होता. डिस्ट्रीब्युशन आपली खूप वीक आणि जुनी असल्यामुळे साहेब पाण्याचा उशीर होत होता, परंतु आता नवीन एच डी पी पाईप योजना आहे आणि ही योजना प्रत्येक आपण प्रत्येक घराजवळ तो पाईप टाकतोय, त्याच्यामुळे त्या पाईपातून जी पाणी गळती होत होती आधी ती होणार नाही. आणि निश्चितच आपण जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्या अपेक्षा त्या अपेक्षेवर खरे उतरण्यासाठी नगरपालिका कटिबद्ध राहील आणि देऊळगाव राजाला चौथ्या ते पाचव्या दिवशी पाणी कसं भेटेल यासाठी नगरपालिका निश्चितच काम करेल. तसेच सन्माननीय आमदार साहेबांनी जे सांगितलं की नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी भेटत आहे, तर सन्माननीय आमदार साहेबांनी मागच्याच आठवड्यात नगरपालिकेला जवळपास साडेचार कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आणि घनकचऱ्यासाठी सुद्धा सन्माननीय आमदार साहेब स्वतः स्वतः मला प्रस्ताव सादर करायला सांगितला आणि त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी शब्द दिला आहे. त्याबाबत मी सन्माननीय आमदार साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर लगेच प्राध्यापक अजितकुमार कोष्टी यांचा कार्यक्रम सुरू होतोय. व्यासपीठावरती उपस्थित सर्व सत्कारमूर्ती यांना विनंती की स्टेजच्या डाव्या बाजूला सोफ्यावरती त्यांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या सोफ्यावरती बसून सर्व सर्व सन्माननीय सत्कारमूर्ती हे कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकतात. प्रेक्षकांनी कृपया जागा सोडू नका. लगेच हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतोय. धन्यवाद.